सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या लोकसभेच्या निवडणुकीत Nashik लोकसभा मतदारसंघात स्वामी शांतिगिरीजी महाराज हे निवडणूक लढवणार आहे. वास्तविक पाहता लोकशाहीमध्ये सर्वांनाच निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे. मात्र दुसरीकडे 2009 साली छत्रपती संभाजीनगरमध्ये लोकसभा निवडणुकीत स्वामी शांतिगिरीजी महाराज यांनी निवडणूक लढवली होती. त्यावेळी श्री राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज यांचा फोटो व नावाचा वापर निवडणुकीत केला नव्हता. त्यावेळी त्यांचा दारुण पराभव झाला होता. स्वामी शांतिगिरी महाराज हे जनार्दन स्वामी यांचे उत्तराधिकारी असल्याचा अपप्रचार करत आहे. मात्र स्वामी शांतिगिरी महाराज हे जनार्दन स्वामीचे उत्तराधिकारी नाहीत. श्री सद्गुरू जनार्दन स्वामी हयात असताना आयुष्यभर राजकारण, पद, पैसा आणि प्रतिष्ठा यांपासून दूर होते. तरी शांतिगिरी महाराज यांनी श्री राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज यांचे नाव आणि फोटो निवडणुकीकामी वापरू नये. लोकसभेचा प्रचार करत असताना त्यांच्या प्रचारपत्रकावर जनार्दन स्वामींचा फोटो असून प्रचारपत्रकावरील या फोटोमुळे जनार्दन स्वामींची प्रतिमा मलिन होत आहे. त्यामुळे प्रचारपत्रकावरील फोटोला आणि सद्गुरूंच्या नावाला आमच्या संस्थेच्या सर्व विश्वस्तांचा तसेच भक्तमंडळांचा सक्त विरोध आहे. दुसरीकडे राजकारणाचे शुद्धीकरण करायचे असं सांगून ते प्रचार करत आहे. पण काही महिन्यांपूर्वी तपोवनात झालेल्या धर्मसंस्कार सोहळ्याला रोज सकाळ, दुपार, संध्याकाळ विविध राजकीय पक्षांचे मंत्री, पुढारी, नेते मंडळींना घरोघरी जाऊन निमंत्रण देण्यात आले. केंद्रीय मंत्री, राज्यमंत्र्यांनी तिथं त्या सोहळ्याला उपस्थिती लावली. तेव्हा यांना राजकीय पुढारी हे अशुद्ध आहे हे माहीत नव्हतं का? तो सोहळा फक्त स्वतःच्या शक्तिप्रदर्शन दाखवण्यासाठी आयोजित करण्यात आला होता. त्या कार्यक्रमाला केंद्रीय मंत्री भागवत कराड हे उपस्थित होते. त्यांना त्यांच्या भागात पुन्हा निवडून यायचं असल्याने तिथला भक्त परिवार कराड यांच्या पाठीशी उभा राहिला पाहिजे. त्यासाठी भागवत कराड यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची केवळ Nashik लोकसभेच्या तिकीट देण्यासाठी भेट घडवून आणली आहे. यांना राजकारणाच्या शुद्धीकरणाची एवढी तळमळ आहे ना, मग कशाला राजकीय पक्षांकडून लढता? सद्यस्थितीत आमच्याकडे 2.5 लाख मतदारांची नोंदणी झाली असा ठासून सांगताना मग खरोखरच तुम्ही अपक्ष निवडणूक लढा, जिंकून दाखवा आणि मग राजकारणाचे शुद्धीकरण करा. मग आमचा देखील तुमच्यावर विश्वास बसेल असा आमचा स्पष्ट आरोप आहे. यासाठी पत्रकार परिषद घेऊन निवडणुकीत शांतिगिरी महाराजांनी बाबाजींचे नाव आणि फोटोचा वापर करू नये अशी मागणी संस्थेच्या सर्व विश्वस्तांच्या वतीने संस्थेचे विश्वस्त श्री दिलीप चिंतामण जोशी, श्री अनंत सुरेश पाचोरकर, अनिल काळे यांनी केली आहे.
आज मागणी आहे.
आमच्या जय जनार्दन भक्तवारी परिवार व सर्व विश्वस्त मंडळ यांच्याकडनं आम्ही एक मागणी करतोय का या येत्या लोकसभा निवडणुकीमध्ये स्वामी शांतिगिरीजी महाराज हे लोकसभेची निवडणूक लढवण्याचा प्रयत्न करीत आहेत. त्या करत असताना त्यांनी जे काही पॉम्पलेट छापलेले आहेत त्याच्यावर आमचे राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज यांची फोटो आणि नाव याचा उल्लेख करून ते वापरत आहे. सदर ते पत्रक वापर झाल्यानंतर ते पत्रक कुठेतरी पडलेले असते अशी एक मीडियावर एक 4-5 दिवसापूर्वी एक क्लिप व्हायरल झाली आणि ती व्हायरल झालेली क्लिप आमच्यापर्यंत आली. सर्व भक्तगणांनी आमच्याशी संपर्क साधला का हे काय चाललेलं आहे. तर या दृष्टिकोनातनं सद्गुरू जनार्दन स्वामींची प्रतिमा खाली पडून ती मलिन होती आणि त्यांच्या नावाचा गैरवापर राजकारणासाठी केला जातोय, हा कुठेतरी थांबावा यासाठी आम्ही संपूर्ण विश्वस्त मंडळ आणि भक्त मंडळाच्या वतीने एक विनंती करतोय का लोकशाहीमध्ये सर्वांना राजकारण करण्याचा, कुठलंही इलेक्शन लढवण्याचा अधिकार आहे, ते त्यांनी लढवावं. परंतु गेल्या 2009च्या लोकसभा निवडणुकीत छत्रपती संभाजीनगरमधून त्यांनी मागची निवडणूक लढवली, त्यावेळेस त्यांनी कुठेही जनार्दन स्वामी महाराजांचा फोटो किंवा नाव याचा वापर केला नाही. त्यावेळेस आम्ही कोणीही विश्वस्तांनी त्यांना विरोधही केला नाही किंवा तो त्यांचा लोकशाहीचा व्यक्तिगत प्रश्न आहे, तो त्यांनी करावा. परंतु त्या इलेक्शनमध्ये त्यांचा दारुण पराभव झाला आणि आज त्यांनी इथे येऊन परत Nashik च्या माध्यमातून लोकसभा निवडणूक लढवायची आणि त्यामुळे सद्गुरू जनार्दन स्वामींचा फोटो वापरून ती इलेक्शनमध्ये इतर भक्तगणांचे मनोबल डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न करत आहेत आणि ती त्या सगळ्या भावनांचा आदर राखून आम्ही त्यांना विनंती केली आहे आणि आपल्या मीडियाद्वारे एक प्रेस नोट पण काढली का त्यांनी इलेक्शनमध्ये राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामींची प्रतिमा हे वापरू नये. जर ते जर नाही झाले तर आम्ही यापुढे पुढचं जे काही पाऊल आहे विश्वस्तांच्या वतीने ते नक्कीच उचलू. त्यांनी जे घेतलेले आहेत फोटोच्या माध्यमातूनच ते जय जनार्दन परिवाराचा मी उत्तराधिकारी आहे हे त्यांचं म्हणणं आहे, पण ते कुठल्याही प्रकारचे उत्तराधिकारी नाही आहेत. ते राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन परंपरेतील एक संन्यासी आहेत, ते कुठल्याही प्रकारचे उत्तराधिकारी नाही आहेत, तर त्यांनी तो वापर करू नये ही आमची रास्त मागणी आहे. उत्तराधिकारी याच्यामध्ये 2003चा निकाल आहे कोपरगाव कोर्टाचा.
त्यांच्या उमेदवारीला विरोध आहे का?
आमचा त्यांच्या उमेदवारीला कुठलाही विरोध नाही. त्यांनी कुठल्याही पक्षाची उमेदवारी स्वीकारून करावी. अगदी त्यांनी MIMचा जरी पद घेतलं आणि तिकीट घेतलं, इलेक्शन लढवलं तरी आमचा त्यांना विरोध नाही. आमचं फक्त एकच म्हणणं आहे, आमच्या सद्गुरूंच्या फोटोचा व नावाचा वापर त्यांनी करू नये आणि आमच्या भक्तांच्या भावना दुखवू नये. आम्ही निवडणूक आयोगाला सांगूया का आमच्या गुरूंच्या प्रतिमेचा वापर करण्याचा त्यांना काही अधिकार नाही आहे. त्यांनी इलेक्शन लढवावं.
त्यांच्या स्वबळावर त्यांनी लढवावं. आता त्यांनी तर म्हटलंय का 2 लाख जर भक्त परिवार त्यांच्या मागे आहेत तर मग त्यांना काय आवश्यकता आहे? त्यांनाही करू, त्यांनी इलेक्शन लढवावं. आणि ते खरोखरच जर निवडून आले या इलेक्शनमध्ये तर आम्ही विश्वस्त एक लोकसभेचा प्रतिनिधी खासदार म्हणून आमच्या विश्वस्त मंडळातर्फे आम्ही सर्वात प्रथम त्यांचा सत्कार करू.
कोणकोणत्या विश्वस्तांनी याला विरोध केलेला आहे? कुठल्या कुठल्या आपल्या या ठिकाणी शाखा आहेत?
राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी महाराज यांच्या संस्कारित हृदयेश्वर महादेव ट्रस्ट त्र्यंबकेश्वर व सर्वेश्वर महादेव ट्रस्ट Nashik यांच्या वतीने या दोन्ही पत्र प्रेस नोट आम्ही जाहीर केलेली आहे.
आपण काय, आपलं नाव काय?
ब्युरो रिपोर्ट, जागर जनस्थानसाठी Nashik.